श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज खूप दिवसानंतर आम्ही बाहेर पडलो होतो. खरं तर रविवार असल्यामुळं बाहेर जाण्याचा योग येतो, असं तर बाहेर जाण्याचा योगच येत नाही. तर आज आम्ही गेलो होतो नेरूल वा वंडर्स पार्कला. नेरूलमध्ये वंडर्स पार्क आहे, तिथे गेलो होतो. तिथे गेल्यानंतर पहिलं आम्ही तिकीट घेतलं आणि नंतर आत गेलो. आता तिकीट घेण्याच्या अगोदरच सांगत होते, कारण आम्ही जाण्या अगोदर पाऊस पडला असल्यामुळं या पार्कमध्ये जे खेळणे होते ते बंद आहे असं ते स्पीकरमध्ये अगोदरच सांगत होते. तरीसुद्धा आम्ही तिकीट काढलं. खरं त्या पार्कमध्ये जाण्यासाठी जर खेळणी खेळायची असेल तरच परवडतं, कारण इथं पार्कचं जे तिकीट आहे पन्नास चाळीस असं आहे आणि फक्त खेळणी खेळण्यासाठी जाण्यासाठी हे परवडणारं नाही आहे. तिथे गेल्यानंतर आमची देव किती खुश झाली होती तुम्ही बघू शकता. खरं तर तिला खूपच जास्त आनंद झाला होता.
खुशी बघ ना त्याची, गगनातच मामा नाही.
झुले झाले खेळायला तिला खूप जास्त आवडते. कुणीकडं पळू आणि कुणीकडं नाही पळू असं झालं होतं तिला. बघू शकता किती छान आणि मोठ्या मोठ्या खेळणी होत्या, पण आम्हाला तर काही खेळायच्या नव्हत्या.
हा, तेच होतं त्या ह्याच्यात.
पण आज त्या योगायोगी बंदसुद्धा होत्या. पण सगळं बघून झाल्यानंतर आम्ही गेलो इकडे लेकरांच्या खेळणीकडे. इकडे लेकरांच्या खेळणीसुद्धा होत्या, पण देऊला इथं झुल्यात बसायचं होतं. ती सारखं तिकडेच बोट दाखवत होते आणि तिकडेच पळत होती. पण तिला कसं तरी नजर चुकून इकडे खेळणीकडे नेल्यानंतर ती परत खेळणी खेळायला लागली. घसरगुंडी झुले झाले तिला खेळायला खूप जास्त आवडतात. मग काय तिच्या पप्पाने तिला घसरगुंडीमध्ये बसवलं. मग तर देव खूपच खुश झाली, तिला इतकी मज्जा यायला लागली होती. आणि शिवमला तर मस्तच उड्या मारायला इथं मस्त मस्त खेळणी होती. तो सुद्धा सगळ्या खेळणीची इकडं मज्जा घेत होता. मग काय देवला इकडून तिकडून पळून पळून इथं आणलं. इथं बघू शकता वेगवेगळ्या प्रकारची खेळणी होती आणि देव आणि शिवम सगळ्या खेळणीची मज्जा घेत होते. जवळच इथं छोटासा तलाव होता आणि त्याच्यामध्ये थोडेसे बदकसुद्धा होते. आता या लेकरांच्या मागे मागे पळून मी पाक दमली होती, म्हणून मी एका जागेवर जाऊन बसले. देव इथं झुल्यासाठी नंबर लावला होता, कारण खूप जास्त मुलं असल्यामुळे इथं झुल्याला खूप जास्त गर्दी होत होते. पण तिला एकदा बसवलं की ती काय उठायचं नावच घेत नव्हते. तिला म्हणलं की उठायचं का मम्मी, तर नको म्हणत होते. खरं तर ते झुल्याची जी दोरी आहे एकदम तिच्या गळ्यापाशीच येत होती, पण तरीसुद्धा ती काय उठत नव्हती. बळच उठून नेल्यानंतर लागली रडायला. मग काय तिला बदकं वगैरे दाखवले, मग थोडीशी शांत झाली आणि मग आम्ही निघालो पूर्ण ब पार्क बघायला. खरं तर आम्ही आल्यापासून या खेळणीच्या तिथंच बसलेलो होतो. तिथून निघायचं तर ह्या दोघांचं पण मन होत नव्हतं. शिवम पण रडत होता आणि देव पण, दोघांना पण बळच मग तिकडे नेल्यानंतर थोड्या वेळात पाऊस यायला लागला. परत एकदा पाऊस आल्यानंतर आम्ही इथं थोडंसं पत्र्याचं सेड होतं त्याच्यात जाऊन बसलो. कॅटमाव वगैरे होती. नंतर इकडे देवला टरबुजाचं घर दिसलं, तिथे जायला निघाली. दुसरे लेकरं आले की मग परत वापस पळून आली. थोडीशी घाबरती, एवढी जास्त नाही पण थोडीशी घाबरते दुसऱ्यांच्या खेळण्यामध्ये झाले, एकदम जात नाही. त्याच्यानंतर हळूहळू अंधार पडायला लागला आणि आम्ही निघालो होतो तिकडं वॉटर शो बघायला. इथं वॉटर शो पण छान असतो.
थोडंसं संध्याकाळचा अंधार पडायला लागलाच पाऊस यायला लागला. मग घरी जावं की थांबावं आम्हाला पण प्रश्नच पडला होता. पण तरी पण तसंच थांबलो, कारण थोड्या वेळाने वॉटर शो चालू होणार होता. आणि थोड्या वेळाने वॉटर शो चालू झाला आणि बघा इथं चांगला वरून तिकडे मोठ्याने पाऊस यायला लागला. आणि इतक्या पावसामध्ये आम्ही वॉटर शो बघितला. खरं तर वरून पण पाऊस यायला होता आणि इकडं वॉटर शो चालू होता. सगळेच लोक पावसामध्ये बघत होते. आम्ही पण थोडा बघितला. खरं तर इथं तीन शो होतात, पण आम्ही तिन्ही शो नाही बघितले, एकच शो बघितला. त्याच्यामध्ये आम्ही चिंब भिजून गेलो. असं तर भिजण्यात येतच नाही, पण त्या दिवशी आम्ही चांगलं भिजलो होतो, कारण अख्ख्या पावसाळ्यामध्ये आम्ही कधी भिजलोच नाही. पण आज या पार पार्कमध्ये गेल्यानंतर वॉटर शोच्या नादाने भिजून गेलो. त्याच्यानंतर आम्ही कॅन्टीनमध्ये गेलो. कॅन्टीनमध्ये गेल्यानंतर काही आम्हाला परवडण्यासारखं नव्हतं आणि खाण्यासारखं पण नव्हतं, पण थंडी वाजायला लागली होती. आणि नंतर आम्ही बाहेर निघालो. बाहेर निघाल्यानंतर सगळ्यांनाच भूक लागली होती जोरात. तसं तर मी सोबत जेवायला पण घेऊन आले होते, पण पार्कमध्ये जायच्या अगोदर मी तर गाडीतच विसरून गेले, म्हणून ते काय खाण्यातच नाही आलं. मग काही सगळ्यांना भूक लागली असल्यामुळं घरी काही पोचू शकत नव्हतं, म्हणून इथं एका हॉटेलला आलो. तिथं जेवायला घेतलं. इथं इतकी थंडी वाजायला लागली होती शिवमला, तर खरं आम्ही सगळेजण भिजलेलो होतो. दूध तर आम्ही दोघांच्या मधात मस्त अशी चिपकून बसली होती. त्याच्यानंतर इकडे धनानी जेवायला घेतलं. आम्ही काही जास्त जेवण नव्हतं घेतलं, कारण मी जे घेतलं होतं घरून नेलेलं ते आम्ही गाडीत बसल्या बसल्या खाऊन घेतलं होतं. तर खूप दिवसानंतर आम्ही वंडर्स पार्कला गेलो होतो, तर खूप मज्जा आली आणि छान दिवस होता, भिजायलासुद्धा भेटलं. तर चलो बाय, याच्यासाठी एवढंच. परत भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. चलो बाय बाय.